नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजू रावसाहेब साळवे, जनता कला व विज्ञान महाविद्यालय, रुई छत्तीशी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर, राहणार लक्ष्मीनारायण नगर, गोंधवणी रोड, श्रीरामपूर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. फुले शाहू आणि आंबेडकरांची समता. फुले शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. माझ्याही घरी व्हावा लोकशाहीचा जागर. माझ्याही घरी व्हावा लोकशाहीचा जागर, प्रज्ञाशील करुणा आणि राज्यघटनेचा आदर. माझ्याही घरी व्हावा लोकशाहीचा जागर, प्रज्ञाशील करुणा आणि राज्यघटनेचा आदर. अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याची, अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याची सर्वांनाच वाट मिळावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. फुले शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. तिच्या ओठांवर सदैव स्वातंत्र्याचे गाणे असावे. तिच्या ओठांवर सदैव स्वातंत्र्याचे गाणे असावे. विज्ञान, तंत्रज्ञान आणि साहित्यातून तिने खूप खूप शिकावे. तिच्या ओठांवर सदैव स्वातंत्र्याचे गाणे असावे. विज्ञान, तंत्रज्ञान आणि साहित्यातून तिने खूप खूप शिकावे. शिक्षणातून समाजाला नव्या जगण्याची ऊर्जा मिळावी. शिक्षणातून समाजाला नव्या जगण्याची ऊर्जा मिळावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. फुले शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. तिच्या बोलण्यातून समजावे सर्वांना मायेचे महत्व. तिच्या बोलण्यातून समजावे सर्वांना मायेचे महत्व. तिच्या हसण्यातून उमजावे सर्वांना आपुलकीचे अस्तित्व. भाषेतून भावनांची पुन्हा एकदा उत्क्रांती घडावी. भाषेतून भावनांची पुन्हा एकदा उत्क्रांती घडावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. फुले शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी. फुले शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी.
तिने नेतृत्व करावे. तिने नेतृत्व करावे धर्म, प्रांत आणि जात विरहित समाजाचे. तिने नेतृत्व करावे धर्म, प्रांत आणि जात विरहित समाजाचे. तिने प्रबोधन करावे अज्ञानात आणि अंधश्रद्धेत बुडालेल्या लोकांचे. तिने नेतृत्व करावे धर्म, प्रांत आणि जात विरहित समाजाचे. तिने प्रबोधन करावे अज्ञानात आणि अंधश्रद्धेत बुडालेल्या लोकांचे. माणुसकीच आता आपला धर्म, माणुसकीच आता आपला धर्म आणि आपली जात सांगावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. फुले, शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. ज्ञानाच्या गंगेमध्ये गजर व्हावा लोकहिताचा. ज्ञानाच्या गंगेमध्ये गजर व्हावा लोकहिताचा. तिने निर्भया होऊन धडा शिकावा हक्क आणि अधिकारांचा. ज्ञानाच्या गंगेमध्ये गजर व्हावा लोकहिताचा. तिने निर्भय होऊन धडा शिकावा हक्क आणि अधिकारांचा. अन्यायाला नेहमी अन्यायाला नेहमी कठोर कायद्याची साथ मिळावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. फुले, शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी. फुले, शाहू आणि आंबेडकरांची समता घरोघरी नांदावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी आणि माझ्याही घरी एक सावित्री जन्माला यावी. धन्यवाद.